नमस्कार मित्रांनो मित्रांनो गावरान बंदिस्त शेळ्यांचा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे, तुम्हाला दाखवतो. किलोवर विक्री आहे, किलोचा दरही तुम्हाला सांगतो. त्र्यंबके गोट फार्म, गाव मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि हा पहा लॉट. मित्रांनो, सुरुवातीला या सहा शेळ्या आणि एक बोकड पहा, पुढे तुम्हाला पिल्लही दाखवतो. तर या सहा शेळ्यामधल्या तीन शेळ्या चार दातावर आहेत, तीन शेळ्या दोन दातावर आणि हा बोकड आहे काळा पांढरा आत्ता गेलेला, तोही दोन दातावर आहे. असे हे सात नग आणि पिल्ल सात नग, असे एकूण चौदा नग आहेत, पूर्ण गावरान आहेत. तर या तीन शेळ्या चार दातावर, तीन शेळ्या दोन दातावर आणि हा बोकड दोन दातावर, असे हे सात नग पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. किलोवर विक्री आहे, किलोचा दरही तुम्हाला सांगतो मित्रांनो. या सहा शेळ्या आपण पाहिल्या, एक बोकड पाहिला आणि यानंतर हे सात पिल्लं पहा. यामध्ये पाच बोकड आहेत आणि दोन पाठी, असे हे सात पिल्लं अडीच ते तीन महिन्याचे आहेत. मित्रांनो, पूर्ण लॉट किलोवर विक्रीचा दर ठेवलेला आहे चारशे रुपये किलो. पूर्ण लॉटचा दर चारशे रुपये किलो. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर संपर्क नक्की करायचा आहे, नव्याण्णव पंच्याहत्तर सतरा सतरा एकाहत्तर या नंबरवर. गाव मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहे.